जश्ने मिलादुन्नबी पैगंबर जयंती व गणेश चतुर्थी निमित्त रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर संपन्न. इस्लामपूर प्रतिनिधी हरुण नालबंद. इस्लामपूर शहरात आझाद चौक येथे जिया उर्फ बालम मोमीन, समीउल्ला मोमीन मित्रपरिवार मार्फत भव्य रक्तदान व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी रक्तदात्यास भेट स्वरूपात वस्तू व सर्टिफिकेट देण्यात आले. प्रारंभी रक्तदानाचे व आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. युवा नेते शिवराज पाटील यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले. तसेच उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना फळ वाटप व मुकबधीर विद्यालय येथे फळ वाटप करण्यात आले. यावेळी सूरज जयवंत पाटील, अमीर हवलदार, आयुब पठाण, मोहन साटम, हादी मोमीन, मतीन मोमीन सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. रक्तदानाला व आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिराला डॉक्टर मोहसिन मुजावर यांचे विशेष सहकार्य लाभले.
आडवा देऊ नको.
देखतो.
ए, सरक पीछे.
घेत नाही.